नमस्कार. एक कविता आवडली, ती तुमच्यासमोर आता सादर करते. एकाकी वाट चालताना वाटते पुन्हा समोर जावे. एकाकी वाट चालताना वाटते पुन्हा समोर जावे. मागचा पसारा मागेच ठेवून पुढे पुढे मी चालत जावे. मागचा पसारा मागेच ठेवून पुढे पुढे मी चालत जावे. ना आस ठेवावी कुणाची, ना कुणास मी थांबवावे. ना आस ठेवावी कुणाची, ना कुणास मी थांबवावे. जगले दुसऱ्यांसाठी आता थोडे माझे म्हणते मी जगावे. जगले दुसऱ्यांसाठी आता थोडे माझे म्हणते मी जगावे. हवे नको ते झाले बघून स्वतःत काय ते बघावे. हवे नको ते झाले बघून स्वतःत काय ते बघावे. जगाचं ऋण झालं फिटून आता स्वतःचेच ऋणी असावे. जगाचं ऋण झालं फिटून आता स्वतःचेच ऋणी असावे. चालत जावे एकटे असे एक मोकळा श्वास घ्यावे. चालत जावे एकटे असे एक मोकळा श्वास घ्यावे. माझ्यातल्या त्या मीला म्हणते थोडेसे तू जगून घ्यावे. माझ्यातल्या त्या मीला म्हणते थोडेसे तू जगून घ्यावे. न हाक हवी कुणाची, न कोणी मज टोकावे. न हाक हवी कुणाची, न कोणी मज टोकावे. आणि उरलेले आयुष्य मी आता माझीच मी होऊन जगावे. आणि उरलेले आयुष्य मी आता माझीच होऊन मी जगावे. धन्यवाद. नमस्कार. एक.